हां, जर तुम्हाला कुणाला इम्प्रेस करायचं असेल, घरी कोणी पाहुणे येणार असेल, कुणाला दाखवायचं असेल की तुम्ही किती सुपेरियर शेफ आहात, तर ही डिश करून त्यांना खाऊ घाला. ही आहे Dum Ka Murgh. हे आपण अर्धा किलो जवळपास साडेसहाशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. त्यामध्ये दीड चमचा मीठ टाकलं आहे, अर्धा टीस्पून हळद टाकली आहे. तर मी तुम्हाला आता एक मॅरिनेशनची प्रोसेस सांगतो. सगळं काही सिंगल पॉटच असणार आहे, खूप काही असं तामझाम नाही आहे. तर आता आपण त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसण या सर्वांची पेस्ट केली आहे, ती टाकून घेऊ. टाक त्याच्यामध्ये, बस बस. त्यानंतर एक अर्ध लिंबू त्यामध्ये पिळायचं आहे. चॉप केलेला एक टमाटो बारीक चॉप करायचा आहे. धनिया पावडर
धनिया पावडर किती?
एक टेबलस्पून, अजून टाक थोडीशी. त्यानंतर गरम मसाला टाक, तो वाला टाक, हां घरी बनवलेला टाक.
हा विकतचा आहे आणि हा घरी बनवलेला गरम मसाला.
हां, शहाजीरा टाक त्यामध्ये हाफ टेबलस्पून. याची टेस्ट अशी जबरदस्त लागते ना, हे जेव्हा बनतं हे कंप्लीट दमवर बनणार आहे. जेव्हा ते बनेल तेव्हा त्याचा जेव्हा मस्त वास येतो तेव्हाच तुम्हाला कळेल हे काय बनलं. यानंतर यामध्ये लाल मिरची मिरची पावडर टाक, हाफ टेबलस्पून टाक.
कोणती लाल मिरची?
ही काश्मीरी टाक. आता घरचं जे तिखट आहे लाल ते टाक.
ते पण हा.
हां, खूप स्पायसी नाही करायचं कारण आपली क्वांटिटी कमी आहे. त्यानंतर त्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरचे बारीक चॉप केलेले पत्ते टाक. एक ते दीड टेबलस्पून तूप टाक.
अच्छा, तूप टाकायचं का?
खोबऱ्याचं किस आहे ना,
हा,
हां, त्यामुळे असं थिकनेस येतं त्याला, दाणेदार Dum Ka Murgh बनतं.
हे घरी बनवलेलं तूप आहे.
ठीक आहे.
ह्याची रेसिपी पण मी थोड्या दिवसांनी आपल्या चॅनलवर टाकणार आहे.
खोबऱ्याचा किस आहे ना, खोबऱ्याचा किस टाक त्यामध्ये एक टेबलस्पून पूर्ण भरून.
हो,
एक ते दोन टेबलस्पून खोबऱ्याचं किस टाक. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आहे आपलं दही. दही घे, दोनशे ग्रॅम दही टाक त्यामध्ये, मी सांगतो तुला. टाक टाक, बस बस, परफेक्ट. तर मित्रांनो, इथे आपण वाटीमध्ये याची पेस्ट करायची आहे. तर यामध्ये आपण काय टाकलं आहे मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये चार लाल मिरच्या आहेत, सात ते आठ काजू आहेत, पाच बदाम आहेत आणि एक टेबलस्पून वॉटरमेलन सीड्स आहेत, ज्याला आपण मगज म्हणतो. याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ही पेस्ट आहे ड्रायफ्रूटची, काजू, बदाम, वॉटरमेलन सीड्स आणि लाल मिरच्या, तडकेवाल्या ज्या मिरच्या असतात त्याची आपण फाईन पेस्ट केली आहे, ते आपण यामध्ये टाकतो. त्यानंतर चिकन मसाला ॲड करायचा
चिकन मसाला किती?
एक टेबलस्पून. फायनली आपले सर्व मसाले आणि मटेरियल टाकून झाले. याला आपण मिनिमम एक तास ठेवायचं आहे, म्हणजे सर्व मसाले, दही या सर्वांचं त्यामध्ये पूर्ण चिकनच्या आतपर्यंत जातं आणि त्याची टेस्ट अजून छान होते. एक तासभर ठेवा मिनिमम. त्यानंतर जेव्हा मॅरिनेशन कंप्लीट होईल तेव्हा त्यामध्ये आपल्याला बरिस्ता टाकायचा आहे, म्हणजे कांद्याला एकदम गोल्डन फ्राय करून बारीक करून टाकायचं त्यामध्ये. तर तो आपण शेवटी टाकणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो, आपलं मॅरिनेशन एक दोन तास कंप्लीट झाले आहेत. तर याला आपण ट्रान्सफर करतोय एका पातेल्यामध्ये. खाली एक जाड तवा ठेवला आहे, त्यामध्ये टाक. ही आपली फायनल स्टेज आहे. यामध्ये आपण दोन कांद्यांचा बरिस्ता केला होता, तो ॲड करतोय. आणि चार ते पाच टेबलस्पून ऑइल टाकतोय, तेल ॲड करतोय आपण त्यामध्ये. टाक टाकायचं.
बस. ओके, याला आता मिक्स करून घेऊ. माझी पर्सनल फेवरेट डिश आहे. गॅस लावून घ्या. गॅस ऑन करायचा, एक तीन ते चार मिनिट हाय फ्लेमवरती त्याला ठेवायचं. त्यानंतर सेम बिर्याणीसारखं त्याला आपण त्यावरती फॉईल पेपर किंवा मग न्यूजपेपर काहीही असेल ठेवून कंप्लीट पॅक करायचं आहे आणि कंप्लीट टायमिंग लावून थर्टी मिनिट त्याला ठेवायचं आहे, अर्धा तास. त्याला अजिबात टच करायचं नाही. स्लो गॅस करून त्याला कुक करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्लो कुकिंग करता कुठलंही मीट, त्याला एक वेगळीच टेस्ट येते. आपण एक न्यूजपेपर पाण्याने ओला केला, त्यावरती झाकून काहीतरी एक ताट ठेवून त्यावरती कुठलं तरी वजन ठेवायचं, म्हणजे त्याची जी स्टीम आहे ती बाहेर येत नाही. एक चार ते पाच मिनिटानंतर गॅस कंप्लीट लो करायचा आणि मस्त मंद आचेवरती त्याला अर्धा तास ठेवायचा. ओके, बघूयात आपण अर्ध्या तासानंतर कसं. तर फायनल रिझल्टसाठी आपण आता वेट करतोय. अर्धा तास कंप्लीट ठेवला होता, अर्धा तासानंतर बघू आता काय झालंय ते. ओपन कर. Yes, here it is. Great. चम्मच दाखव. अजिबात खाली लागलेलं वगैरे नाहीये, परफेक्ट झालंय. यात आपण कसलंही पाणी नव्हतं टाकलं. मस्त झालंय. वास तर खूपच छान येतोय. तुम्हाला प्लेटमध्ये काढल्यावरती दाखवतो कसं झालंय फायनल रिझल्ट. आता कंट्रोल होत नाहीये. तुम्ही याला पराठा, चपाती कशासोबतही खाऊ शकता. माझा फेवरेट आहे राईस. सो मी इंद्रायणी राईस, त्यामध्ये तूप घालून, हे माझं फेवरेट आहे. तुम्ही तुम्हाला हवं तसं खाऊ शकता.